कृष्ण जन्माष्टमी आणि गोपाळकाल्याला अवघा काही दिवसांचा अवधी शिल्लक आहे आणि अशा वेळेलाच आता दहीहंडी उत्सवाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाण्यामध्ये विविध संघटना जय्यत तयारीला लागल्या आहेत. अशा वेळेलाच आता संकल्प प्रतिष्ठान आयोजित संकल्प दहीहंडी उत्सव 2025च्या माध्यमातून आज पत्रकार परिषद घेण्यात आली. यंदा संकल्प प्रतिष्ठान आयोजित या दहीहंडी उत्सवाचे 20वे वर्ष असून या दहीहंडी उत्सवाच्या माध्यमातून जागतिक विश्वविक्रम मोडणाऱ्या गोविंदा पथकास रोख रक्कम 21 लाखांचे पारितोषिक या उत्सवात देण्यात येणार असल्याचं नुकतंच जाहीर करण्यात आले. तर ठाणे आणि मुंबई उपनगरामध्ये सर्वप्रथम जे गोविंदा पथक संकल्प प्रतिष्ठान ठाण्यातर्फे आयोजित या दहीहंडी उत्सवात येऊन 9 थर लावून सलामी देतील त्या पहिल्या पथकाला 11 लाखांचं पारितोषिक देण्यात येणार आहे. तर इतर 9 थर लावणाऱ्या पथकांना देखील लाखोंची बक्षिसं देण्यात येणार आहे. त्याचबरोबर इतर गोविंदा पथकास देखील रोख रक्कम आणि सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राची हास्य जत्रा यामधील कलाकार देखील ह्या दहीहंडी उत्सवामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. अमीर हडकर यांच्या माध्यमातून देखील सांस्कृतिक कार्यक्रम या संकल्प प्रतिष्ठान आयोजित दहीहंडी उत्सवामध्ये सादर केले जाणार असल्याची माहिती प्रतिष्ठानचे आयोजक आणि प्रतिष्ठानचे अध्यक्ष माजी आमदार रवींद्र फाटक यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
मला वाटतं ह्या दिवसाची वाट सर्व गोविंदा वाट बघत असतात आणि 16 तारीखला आपल्याकडे दहीहंडी उत्सव होत असतो आणि संकल्प प्रतिष्ठान 20 वर्ष या चौकामध्ये दहीहंडी उत्सव साजरा करत असतो. मला वाटतं हळूहळू करत करत हा संकल्प प्रश्न अख्ख्या देशामध्ये, जगामध्ये आपल्या माध्यमातून पोचलाच आहे. पण मी खास करून सर्व गोविंदांचं मनापासून अभिनंदन करेल की मला वाटतं दरवर्षी गोविंदा 250 ते 300 लोक या मंडळाला भेट देत असतात आणि गेल्या वर्षी आपण दरवर्षी विक्रम तर करत असतात, 9 थर तर लागतच असतात आणि या माध्यमातून सरकारने पण या खेळाला शासकीय दर्जा दिल्यामुळे मोठ्या परिस्थितीमध्ये लोक या गोविंदामध्ये सहभागी होत असतात आणि चांगले चांगले गोविंदा या टायमाला बघायला मिळण्याची इच्छा आहे.
तर यंदा कोणकोणते कलाकार जे आहेत ते आपल्या दहीहंडी उत्सवाला भेट द्यायला येणार आहेत आणि जे बक्षीस आहेत त्यांचं स्वरूप कशा प्रकारे असतं?
बघा, संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून जो विश्वविक्रम करेल त्याला 21 लाखाचा आम्ही प्राईज देणार आहे आणि ठाण्यामध्ये सर्वप्रथम 9 थर लावेल त्यांना 11 लाखाचं प्राईज आहे आणि बाकीचं सर्वच गोविंदांना आम्ही सगळ्या संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून बक्षिसं दिली जाते. प्रत्येक गोविंदाला मान सन्मान केला जातो, तो या संकल्प प्रतिष्ठानला करत असतो आम्ही. त्याचबरोबर हर्षजत्राची टीम दरवर्षी, यंदा यांचं दुसरं वर्ष आहे, आम्ही रटकर आणि त्यांची टीम कार्यक्रम करते आहे. ते पण चांगल्या परफॉर्मन्स करतायत. आपल्या टीव्हीच्या माध्यमातून आपण बघत असतात, पण ते पण इथे ओपन परफॉर्मन्स असणार आहे. त्या माध्यमातून त्यांच्यात काही कलाकार आपल्या हंडी पण फोडणार आहेत आणि परफॉर्मन्स करणार आहेत. दिवसभर आपल्याला सर्व गोविंदांचा एन्जॉय होणार आहे. त्याचबरोबर माझे हिंदी कलाकार सगळेच या दरवर्षी येतात, ते सगळे स्टेजवरती असतीलच. त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब आणि सर्वच नेते या व्यासपीठावरती येतील सर्व गोविंदांचं शुभेच्छा देण्यासाठी.